काय द्यावे त्यासी व्हावे उतराय.
ठेविता पायी जीव थोडा.
ठेविता पायी जीव थोडा. ठेविता पायी जीव
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
सहज बोलणे हित उपदेश.
करुणी सायास शिकवी.
करुणी सायास शिकविती. करुणी सायास शिकविती.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराय.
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 ठेविता पायी जीव थोडा.
ठेविता पायी जीव थोडा. ठेविता पायी जीव.
तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ते.
धेनुवेचे चित्ते.
तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ते.
म्हणे वत्स धेनुवेचे चित्ते.
तैसे मज येते सांभाळत.
तैसे मज येते सांभाळीत. मज येते सांभाळीत.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराय.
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 ठेविता पायी जीव थोडा.
काय सांगू आता संताचे उपकार. काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार. काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार. काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार. काय सांगू आता संताचे उपकार.
मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेविता पायी जीव थोडा, जीव थोडा, ठेविता पायी, ठेविता पायी जीव थोडा, ठेविता पायी, ठेविता पायी, ठेविता, ठेविता पायी, ठेविता पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा,
ठेविता.
ठेवितो हा, ठेविता पा जीव थोडा, जीव थोडा. आ, आ, पायी जीव थोडा,
ठेविता पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
टाळी वाजवा, भजन करा तुम्ही.
विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. जय. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरुदेव महाराज की जय. सब संतन की जय. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते. काय द्यावे त्यांसी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविते. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. विठ्ठल विठ्ठल. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
जनक
तुझे चरण संतालिया, तुझे चरण संतालिया.
संत कृपा जाणे कथेचा विस्तार,
कृपा जाणे कथेचा विस्तार,
कृपा जाणे कथेचा विस्तार.
कृपा जाणे कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुलिया. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ते, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. संपाद्य ज्ञानैच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराज. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तम. आत्मरूप गणेश स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुणी आता. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यांसी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग हा देहूचे सुप्रसिद्ध साधू संत हृदय सम्राट विश्ववंद्य विश्वसंत विश्वभूषण जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपली संतांविषयीची कृतज्ञता प्रगट करतायत. येण्यास बराच उशीर झाला, याबद्दल क्षमा असावी. असावी म्हणण्यापेक्षा तुम्ही केलेलीच आहे म्हणून थांबलात. नाही तिथे महाराज मंडळी बरीच होती, पण त्यालाही सर्वस्वी मी जबाबदार नाही.
थोडंसं निमित्त होतं मूर्ती स्थापनेचं आणि त्या मूर्ती स्थापनेच्या उशीर जो झाला तरी त्यातूनही बरोबर आलेलो होतो. भिवंडीच्या पुढे 7 वाजता आलेलो होतो. एक सव्वा तासात तिथे नक्की येऊ शकत होतो, परंतु ट्रॅफिकचा बराचसा अडसर निर्माण झाल्यामुळे उशीर झाला आहे. तरी आता सोडायला उशीर करता येणार नाही, म्हणून वेळेत सोडण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून आपल्याला संतांविषयीची कृतज्ञता प्रकट करून दाखवत आहेत. मनुष्याने आपल्या जीवनात कृतज्ञ असायला हवं, कृतघ्न नको. आपण या जगती तलावरील सर्व जनतेचा जर विचार केला तर आपली 135 कोटी लोकसंख्या आहे आपल्या भारत देशाची. परंतु 135 कोटी लोकांचं जर विभागणी आपण करायची ठरवली तर सर्व जनता या दोन विभागातच मोडली जाते. काही लोक कृतघ्न आहेत आणि काही लोक कृतज्ञ आहेत. बराचसा वर्ग कृतज्ञ असा दिसून येतो. कृतघ्न कशाला म्हणतात? कृतम हंती, केलेल्याचं जो हनन करतो त्याला म्हणतात कृतघ्न. म्हणजे आपल्याला कोणी जन्म दिला, आपलं लालन पालन कोणी केलं, आपल्याला शिक्षण कोणी दिलं, आपल्याला मुंबईला कोणी आणलं, कामाला कोणी लावलं, भांडवल कोणी दिलं, धंदा कोणी काढून दिला, आपल्या जीवनाच्या या प्रगतीच्या दृष्टीने ज्यांचं ज्यांचं सहकार्य आपल्याला मिळालं, ज्यांच्या ज्यांच्या उपकारातून आपण इथपर्यंत गरुडझेप घेतलेली आहे, परंतु त्या त्या सर्वांना जो विसरून जातो, कोणाचीही आठवण तो ठेवत नाही, नव्हे नव्हे विसरून जातो. आणखी पुढे बोलायचं म्हणजे नुसतं विसरून जरी गेला तरी त्यात काही बिघडत नाही, पण तो त्याच्यावर अपकार करण्याचाही प्रयत्न करतो, हे दुर्दैव आहे.
कृतज्ञ मनुष्य केलेले उपकार विसरत असतो. मी नाही सांगत, ज्ञानोबाराय म्हणतात, कृतज्ञ उपकारू केला का चोरा व्यवहार दिधला, निसुगस्तविला विसरे जैसा. विसरे जैसा हे तिन्हीकडे लावायचं. कृतज्ञ उपकारू केला विसरे, चोरा व्यवहार दिधला विसरे, निसुगस्तविला विसरे. विसरून जातात, आठवण ठेवत नाही. आपल्याला जन्म दिला, भांडवल दिलं, धंद्याला लावलं, परंतु त्याची तो आठवण ठेवत नाही, विसरून जातो. बरं, विसरून जरी गेला तरी तेवढ्यातून काही नाही, पण त्याच्यावरच अपकार करण्याची त्याची प्रवृत्ती निर्माण होते. त्याच्यावरही तो उलटतो. आपल्या ग्रामीण भाषेत बोलायचं तर उलटतो, जाणीव ठेवत नाही, त्याच्यावरही अपकार करण्याची त्याची प्रवृत्ती निर्माण होते. ज्ञानोबरांनी ज्ञानेश्वरीत या वर्गाचा उल्लेख केलेला आहे दुसऱ्या अध्यायामध्ये. जेथीच या कृपा लाहिजे वरू, तेथेच मने व्यभिचारू, तरी कायमी भस्मासुरू अर्जुन म्हणे. ज्यांच्या कृपेने वर प्राप्त व्हावा तिथेच व्यभिचारी बुद्धी असावी, तिथे विसरून जाऊन त्याच्यावर अपकार करण्याची प्रवृत्ती व्हावी. अर्जुन म्हणतो, मी काय भस्मासूर आहे का? भस्मासूर हा विसरला, नुसतं विसरला नाही, उलट अपकार करणारा तो प्रवृत्त झाला. थोडक्यात त्याचा भाग आपल्या लक्षात आणून देतो. भस्मासूर हा भगवान शंकराचा सेवक, त्याच्याकडं काम होतं भगवान शंकराला स्नानोत्तर विभूती चर्चना करता भस्म असून आणून देणं, हे त्याच्याकडे काम होतं. स्नान झाल्यानंतर कपाळावर विभूती चर्चन करायचं, तर ती विभूती आणून देण्याचं काम त्याच्याकडे होतं. पण व्हायची काय गंमत, कधी 6ला आणून द्यायचा, कधी 6:30ला, कधी 7ला, कधी 8ला, वेळेवर कधी यायचं नाही. भगवान शंकरजी त्याला म्हणतात, अरे स्नानानंतर विभूती चर्चना करता लगेच भस्म पाहिजे, तू कधी घेऊन चालतो, वेळेवर येत नाही. म्हणे वेळेवर येईलच कसं काय? का बरं वेळेवर यायला का अडचण आहे? वेळेवर यायला अडचण अशी आहे, तुम्हाला जे भस्म लागतं ते ताजं लागतं, चिता भस्म लागतं.
आता सगळीच माणसं इथे कारवालो नगरलाच पाटीलवाडीतच मरतात असं नाही. काय वेळेला सावरकर नगरला जावं लागतं, काय वेळेला कालव्याला जावं लागतं, काय वेळेला डोंबिवलीला जावं लागतं, काय वेळेला तिकडे वाशीला जावं लागतं, बाहेर बाहेर जावं लागतं. दररोज जवळ इथे मरतात असं थोडंच आहे. वेळेवर कसं मी आणून देणार? भगवान शंकर म्हणतात चालणार नाही, वेळेवर पाहिजे. वेळेवर जर तुम्हाला भस्म पाहिजे तर मग तुम्ही मला वर द्या की मी वेळेवर आणून देईन. म्हणे कोणता वर पाहिजे बोल. तो म्हणला मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील त्याचं भस्म झालं पाहिजे, असा वर तुम्ही द्या मला की मी हात त्याच्यावर ठेवलं की त्याचं भस्म होणार की लगेच तुम्हाला आणून देणार, तुमच्या म्हणण्याप्रमाणे वेळेत आणून देणार. तथास्तु. मग काय, आपल्याला किती वाजता पाहिजे भस्म? 6 वाजता. हा 5:45ला बाहेर पडायचा आणि पहिला जो भेटेल, तुम्ही घाबरू नका, काय मी हात ठेवणार नाही. बाहेर पडायचा, पहिला जो भेटेल त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा की त्याचं भस्म व्हायचं की लगेच तो आणून द्यायचा. वा, वेळेवर मिळतंय आता, बस असं वेळेवर आलं पाहिजे. पण यात व्हायला काय लागलं? अहो, पारमार्थिक लोक, धार्मिक लोक, चांगल्या लोकांचाच संहार व्हायला लागला ना. भगवंताच्या दर्शनाला येणारा भाविक वर्ग तोच मरू लागला ना. त्यामुळे नारदजींना हे काय पटलं नाही. हा अयोग्य नरसंहार थांबला पाहिजे, याकरता आपणच गेलं पाहिजे. म्हणून नारदजी आदल्या दिवशी मुक्कामी गेले आणि लाईनीला लागले पहिला नंबर लावण्याकरता दर्शनाचे लाईनीला लागले. बरोबर 5:45ला हा बाहेर पडला भस्मासूर. पहिले नारद दिसले, नारदाच्या डोक्यावर हात ठेवायला लागला. तितक्या नारद ए अरे जरा थांब, अरे जरा थांब. थांब काय, मला भगवान शंकराला भस्म नेऊन न्यायचंय. मग तू काय करतो? म्हणजे तुमच्या डोक्यावर मी हात ठेवणार, मग हात ठेवला की तुमचा भस्म होणार, की ते भस्म मी भगवान शंकराचा लावून देणार, जीवन नेऊन देणार, माझं काम झालं. देवर्षी नारदजी म्हणू लागले, तू माझ्या डोक्यावर हात ठेवणार, माझं भस्म होणार, तू शंकराला नेऊन देणार, म्हणजे काम झालं, म्हणजे आजच झालं ना.
उद्या उद्या पुन्हा, परवा परवा पुन्हा, काम तर तुझं मिटणार नाहीच ना. नाही, पण मला वेळेत भस्म देत आहे. तेव्हा मला तू भस्म करायच्या आत मी तुला एक तुझ्या हिताचा सल्ला देतो, पटला तर घे. माझ्या हिताचा सल्ला हो, तुझ्या हिताचा. मग घ्यायला मला का अडचण आहे? माझं हितच जर होणार आहे तर तुमचा सल्ला घ्यायला अडचण काय? म्हणे काय माझं हित कसं होणार? तुला ही रोज चिंता आहे की नाही, 5:45 बाहेर पडायची आणि भस्म आणून द्यायची. मी सल्ला दिलेला त्याप्रमाणे तू जर केलं ना, तुझं काम कायमचंच मिटल, ही चिंताच राहणार नाही. तुझं कायमची ही चिंता मिटल, काम मिटल आणि तुला मोठा लाभ होईल. म्हणे लाभ काय? अरे तुझं भस्म आणून द्यायचं काम मिटणार आणि तुला पार्वती भेटणार, इतका मोठा महान लाभ आहे. माझा सल्ला तू मानला तर. म्हणे माझी चिंता मिटणार, काम मिटणार, हो काम कायमचं मिटणार आणि तुला पार्वती भेटणार, मौल्यवान वस्तू प्राप्त होणार. म्हणे मग सांगा असं काय करू? अरे तू एक कर ना, भगवान शंकराच्याच डोक्यावर हात ठेव ना. भगवान शंकराच्याच डोक्यावर हात ठेवला की शंकराचंच भस्म होणार. आणि शंकराचं भस्म झाल्यानंतर आता भस्म ज्याला आणून द्यायचं ते संपले, काम तुझं मिटणार की नाही कायमचं? आणि भगवान शंकर गेल्यानंतर तुला पार्वती भेटेल. आहे की नाही माझा योग्य सल्ला? तुझ्या हिताचा आहे की नाही? तुझं काम कायमचं मिटून जाणार, तुला पार्वती भेटणार. मग काय, तो असुरच होता, असुराला पटलं ते, पटणार नाही मग असुर तो काय? असे विचार असुराला पटतातच. असुर याच विचाराकडे याच मार्गाने गमन करत असतो, वाटचाल करत असतो. त्याला ते पटलं आणि तो फिरला. भगवान शंकर वाट पाहत होते, आता येईलच भस्म घेऊन. तो आला, परंतु त्याची पद्धत वेगळी दिसून आली. रोज भस्म घेऊन येत असताना असा हात असायचा, पण आज जो आलेला आहे तो असा हात वर करून जवळजवळ आल्या भगवान शंकराच्या लक्षात आलं, अरे भस्म तर याने आणलं नाही, आपल्याच डोक्यावर हात ठेवायला पाहतोय काय ना. जवळजवळ आल्यानंतर लक्षात आल्यावर लगेच भगवान शंकर उठले आणि पळायला लागले. हा म्हणतो, देवा थांबा थांबा थांबा, कशाला भस्म व्हायला काय?
भगवान शंकर पुढे पळतायत, हा मागे पळतो आहे. भगवान शंकर विचार करू लागले, आता आपलं रक्षण कोण करणार? भगवान विष्णूकडे गेले आणि विष्णूला म्हणाले, देवा मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा. म्हणे काय? अहो माझ्या मागे तो असुर लागलाय. कोण? तो भस्मासूर. अहो तो तुमचाच ना, माझाच, पण आता माझ्यावर उलटलाय. म्हणे काय? तो माझ्या डोक्यावर हात ठेवायला पाहतो. म्हणे मग हात ठेवल्यावर काय होईल? काय होईल म्हणजे माझा भस्म होईल. म्हणजे कसं काय? अहो त्याला वर दिलेला आहे की तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील त्याचं भस्म होईल. म्हणे असं वर कोणी दिला? म्हणे मीच. मग तुम्हीच वर दिला, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील त्याचं भस्म होईल. तुमच्या लक्षात आलं की नाही? तुम्ही त्याच्यात पोट कलम घालायचं ना, मला सोडून तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील त्याचं भस्म होईल. म्हणजे ते ध्यानातच नाही राहिलं. याला म्हणतात भोळं दैवत, की आपण दिलेल्या वराचा आपल्यावरच परिणाम होईल की काही याचाही विचार न करणं. असं भोळं दैवत भगवान शंकरजी त्याला वर देऊन टाकतात, तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील त्याचा भस्म होईल, मला सोडून नाही. तर त्याला मी असा वर दिलेला असल्यामुळे तो माझ्या डोक्यावर हात ठेवायला पाहतो. तेव्हा देवा तुम्ही वाचवा मला. भगवान विष्णू म्हणताय ठीक आहे, तुम्ही बसा, मी लागतो त्या कामाला. भगवान विष्णूने मोहिनीचं रूप धारण केलं आणि तो जिकडून येत होता तिकडे गेले. सर्व विश्वाचं सौंदर्य तिच्यात ओतलेलं असं ते मोहिनी रूप धारण केल्यावर त्याने पाहिल्याबरोबर आईस्क्रीम, काय सौंदर्य आहे, अहो हिच्या पुढे पार्वती फिकी आहे, किती उत्तम आहे, किती सौंदर्यशाली आहे. आता भगवान शंकर तर पळून गेले, ते सापडतील की नाही कोणास ठाऊक, त्यांचं भस्म तर होणार नाही. पार्वती आपल्याला नक्की मिळेल असं नाही, पण आता ही मिळालेली आहे, ही जर मिळाली तर बरं होईल. म्हणून पळत्याच्या पाठीमागे लागण्यापेक्षा हिचाच विचार करूया. म्हणून हा मोहिनी जवळ येऊन थांबला. त्यावेळेला मोहिनी मुस्करते आहे आणि काय नाही म्हणे, माझा प्रश्न असा आहे, तुम्ही विवाहित आहात का अविवाहित आहात? म्हणे अविवाहित आहे. मग ह्या वर्षी करण्याचा काही विचार आहे का? म्हणे विचार चाललेला आहे, कुठं काय नक्की झालंय का नाही.
म्हणे मग अपेक्षा काय आहे? अपेक्षा ही आहे, मला नृत्यकला आवडते, म्हणून माझ्या आवडीप्रमाणे नृत्यकलेत जो तरबेज असेल त्यालाच मी वरणार आहे. म्हणून माझ्या आवडीनुसार नृत्यकलेत तरबेज असणारा भेटला की मी त्याला माळ घालणार.